श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. तर संध्याकाळचा स्वयंपाक करीत आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात करीत आहे मी मसाले भात, खिचडी. खिचडी पण मसाल्याची. ते कुकर खूप गरम झालेला आहे आणि तेल पण गरम होतंय लवकरच, त्याच्यामुळे आता फटाफट फोडणी देऊन घेते. अगोदर तयारी करून घेतली सगळी मी. हे बघा, त्यासाठी तयारी घेतली. बटाटा घेतला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता आहे, मोठा कांदा घेतला आहे आणि लसूण वाटून घेतला आहे. आता घरच्या मसाल्यात करायचा आहे, पण आमचा घरचा मसाला संपला आहे, तर त्यांच्या गिरायकाने एवढं भरणी भरून मसाला दिला होता. बघूया आता ह्याच्यामध्ये करते कशी होती खिचडी. मसाला आम्ही एकदा थोडासा खाऊन बघितला होता. माझा मसाला राहिलाच आहे तसाच करायचा. हे पाऊस पडायला ना थोडंसं वांबाळ वांबाळ आहे, त्यामुळं केलं नाही, पण आता करणार आहे. आणि आज आम्ही दोघीच जणी आहेत, त्यामुळं मी खिचडी करणार आहे संध्याकाळच्या स्वयंपाकात. ते गेलेले आहेत औरंगाबादला. आमच्या गाडीला आता वर्ष होते घेऊन बरं का. आमच्या गाडीचं बड्डे करायचा आहे आम्हाला, जेव्हा वर्ष होईल तेव्हा. वर्ष होते घेऊन, तर त्याची सर्व्हिसिंग आहे आज, सर्व्हिसिंग करायला गेले. तर मी आता दोघीसाठी काय करावं म्हणलं, मग खिचडीच करूया. तिला विचारलं काय करायचं, ती म्हणजे मसाले भात कर. तिला खूप आवडते मसाले भात. आमच्या इथं दुसरं कोणाला आवडत नाही, तिला आणि मला आवडते. तर त्यांना पण आवडत नाही आणि मुलाला पण आवडत नाही बरं का मसाले भात. तिलाच आवडते खूप. मोहरी टाकलेली आहे, सिंपल पद्धतीचा आहे. मोहरी टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे. आता कांदा टाकल्याच्या नंतर टाकते लसूण. लसूण आणि कांदा एकत्र फ्राय होऊ द्यायचा आहे. इतकी चव छान येते आणि मस्त वास पण खूप छान येतो, घमघमाट असं पूर्ण घरात वास सुटतो लसणाचा. तर आता लसूण टाकल्याच्या नंतर लगेच कढीपत्ता घालून घेते. आता थोडंसं कांदा आणि लसूण हे आहे ना, थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. नंतर मग बटाटा टोमॅटो एकदाच घालायचे सगळं. आणि तांदूळ पण हे बघा मी धुवून ठेवलेले तांदूळ. मी मसाले भातमध्ये काय करते, मसुरीची डाळ टाकत असते, मुगाची वगैरे चांगली लागत नाही. कोणी कोणी काय करतात नुसत्या तांदळाचा पण करतात, पण मसुरीची डाळ खूप चांगली लागते खायला. आमची जिमी नाही का, दुपारी त्यांचा फोन आला ना, तर मी फोनवर बोलू लागले होते, तर त्यांचा आवाज फोनमधून ऐकून जर भुकायली जर भुकायली कुठं गेलेत म्हणून त्यांना अशी अशी मान करू करू वाकडी मान करू करू भुकायला लागली, कुठं गेला जोरजोरात आरडायली फोनवर. त्यांना मी म्हणलं तुमचा आवाज ऐकून बघा ओरडायली म्हणलं. तिला स्पीकर ऑन करून ऐकू घातलं. ते म्हणाले जिमी जिमी म्हणाले, त्यांना अशी अशी मान करू करू भुकायला लागली कुठं गेला तुम्ही म्हणून. आज मुलगा दिसेना ते दिसेना, ती परेशान. आता नाही का मी बाहेर थोडंसं वट्यावर बसले, तिथं म्हणलं ते बघ हर्षद आलाय बघ म्हणलं ना, अशी वर करू करू बाहेर रस्त्याला बघायला आलाय का खरंच म्हणून. इतकं येडं ना, तिला सगळं समजते बरं का माणसाचं, आपल्या लेकरायला समजत नाही. इतकी हुशार आहे ती, इतकी हुशार, तिला सगळं समजतं बोलल्यालो. आणि आमची येवन तिला ना आमचे नावंसुद्धा माहिती आहेत. तिला माहिती आहे मला मम्मा म्हणतात घरामध्ये, पप्पाला पप्पा, हर्षदला हर्षद, श्रद्धाला श्रद्धा म्हणून.
तिला सगळ्यांना माझ्या सगळ्यांचे नाव माहिती आहेत. असं नाव घेतलं ना आमच्या घरातल्या लोकांची बघती बरं का, इकडं तिकडं शोधाशोध करती. तोपर्यंत कांदा फ्राय झालाय आपल्या गप्पा होऊस तर. आता मी टोमॅटो आणि बटाटा एकदाच टाकून द्यायले दोन्ही. मस्त लागतंय बरं का, हलकं फुलकं जेवण आहे. आणि थोडीशी हळद घालूया, लाल तिखट घालणार नाही मी, मसाला घालायचा आहे ना. तर मी प्रत्येक हिरव्या भाजीत सुद्धा हळद घालीत असते आणि हळद घालायला पाहिजे. बिन हळदीचा स्वयंपाक कधीच करू नये, कारण पित्राच्या जेवणामध्ये जे पित्राच्या नैवेद्याला जे भात करतात ना, पांढरे अन्न करतात ना, त्याच्यात हळद वापरत नाही. त्यामुळे आपण नाही का हळद घालायला पाहिजे, शुभ असते. मसाला टाकते आता, ते त्यांच्या गिरायकानं दिलेला आहे आणि ते यायला लागलेत बरं का, 2 वाजेपर्यंत येणार आहेत घरी. ते म्हणजे मी यायला लागलो, अंथरूण वगैरे टाकून ठेवा आमच्या नावचे. दोघं तिघं जण आहेत, जेवण त्यांनी करून येणार आहेत. पण दिवस नाही का इतका बोर गेला का नाही, खूप बोर, बिलकुल करमलं नाही मला तर. कारण मुलगा ते सारखं घरात असते, मिस्टर जातात येतात जातात येतात, त्यामुळं बरं वाटतंय. पण आज कोणीच नव्हतं घरात, एकदम भनभन लागू लागलं. माणूस असलं ना वाटते माणसाला बाहेर गेलं जात नाही, पण नसल्यावर ना करमत नाही बरं का, खरंच नाही करमत माणसं नसल्यावर. आपले माणसं आपल्या घरीच पाहिजे. आता मी तांदूळ थोडंसं भिजू घालून ठेवले होते, टाकून देते. आणि पाणी वगैरे तर तांदूळ टाकले आणि थोडंसं हलवून घेतले असं 1-2 मिनटं, आणि त्यानंतर पाणी टाकले. पाणी मी अंदाजेच टाकले, कारण तांदूळ पण मोजून घेतलं नाही आणि मी पाणी कधीच मोजून टाकत नाही. ते सुरुवातीला जेव्हा मी नवीन स्वयंपाक शिकत होते तेव्हा माझी आई सांगत होती, भाताला पाणी कसं टाकायचं, असं धरायचं आणि हे 2 कांडे असतात ना, या कांड्यापर्यंत पाणी टाकायचं. पातेल्यात असं पाणी टाकल्याच्या नंतर बुडवायचं असं आणि इथपर्यंत असं पाणी टाकायचं, माझी आई सांगायची. आम्ही मग तसंच करायचं स्वयंपाक, तसंच स्वयंपाक शिकलो माझ्या आईच्या. 1 मिनटं. तर माझ्या आईनं शिकवलेलं आहे कसा स्वयंपाक करायचा काय नाही. शेतात जात होती कामाला, मग आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही काय करायचं, शाळेतून आलं ना आम्ही आमच्या कामाला लागायचं, आम्ही स्वयंपाक वगैरे करून ठेवायचं. तेव्हा विहिरीचं पाणी भरावं लागत होतं, विहिरीचं पाणी भरत होतो. मग तसं अंदाजेच टाकीत असते मी. <laughs> खरंच बालपण चांगलं असते बरं का. त्यावेळेस खूप छान असं मस्ती करू करू काम करायचं, भांडणं करायचे, वाटून कामं करायचे, बहिणी बहिणीने <laughs> फार मजा येत होती. मला नाही का संध्याकाळचे भांडे घासायचे राहत होते, माझ्या मागं भांडेच राहायचे आणि माझी बहीण नाही का झाडून काढायची, लहानी बहीण, मी भांडे घासायचे. आणि त्यानंतर मग आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करायचा. स्वयंपाक मी जास्त करत होते कारण ती लहान होती ना माझ्यापेक्षा, त्याच्यानं मी करायचं. आणि <laughs> मग पाणी भरायचं विहिरीचं जाऊन. शाळेतून आल्यावर आम्हाला किती कामं असायची, पाणी भरायचं विहिरीचं, असं झाडझूड करायची, स्वयंपाक करायचं. कारण माझी आई शेतात जात होती ना, घरी राहत नव्हती, त्यामुळं आम्हाला करावं लागायचं काम. पहिल्याच्या मुली अशा होत्या बघा, कामं शाळेतून येऊन कामं करायची. पहिल्याच्या मुली नाही का असं काम राहत होते, शाळेतून आलं की कामं करायचे. आताच्या मुली नाही का, आम्ही सहावी पाचवी सहावीपासून कामं करायचो आणि आताच्या मुली 10वी 12वी झाले तरी कामं करीत नाहीत. आई वडील आताच नाहीच म्हणा त्यांच्या शिक्षणात जास्त लक्ष, पण आम्हाला काम करावं लागत होतं. आम्हाला शेतात सुद्धा जावं लागत होतं. शेतात जायचं, जनावरांसाठी वैरण घेऊन यायची, गवत घेऊन यायचं, चुली होत्या तेव्हा लाकडं घेऊन यायची. थोड्याशा जुन्या आठवणी ताज्या झाल्या बघा तुम्हाला बोलत बोलत. तुम्ही म्हणसाल काय बडबड लावायला, पण खूप छान आयुष्य होतं. आम्ही शेतकरी, फार गरिबी होती तेव्हा, गॅस वगैरे नव्हता, चुलीवर स्वयंपाक करायचं, चुलीवरच मग लाकडं आणायला जायचे, शाळेतून आलं लाकडं आणायचं, हे कामं करायचे ते काम, देवा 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 <laughs> विचारू नका. तुमच्या ताईनं ना खूप कामं केलेले आहेत, खूप शेतातले केलेले आहेत, घरचे पण केलेले आहेत. आणि माझ्यापेक्षा माझ्या एका बहिणीनं आणि दोन भावांनी खूप माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली. आम्ही लहान लहान होतो, ते मोठे होते आमच्यापेक्षा, तर त्यांनी जास्त मेहनत केलेली आहे आणि खूप कष्ट केलेले आहेत. खूप म्हणलं तर खूप भयानक कष्ट केले, त्यांच्यासारखं कष्ट कोणीच केलं नाही. आम्ही थोडेफार केलेले आहेत, तर आम्ही लहान होतो ना, त्याच्यामुळे आम्ही थोडेफार केलेले, त्यांनी जास्त केलेले आहेत. पण जुन्या आठवणी जाग्या झाल्या ना, बराच काळ चांगला होता आणि कष्ट होते त्यावेळेस, पण चांगला काळ होता खरंच, खूप छान होता बरं का. तुम्हाला पण आठवण येते का असं सांगा, नक्की सांगा बरं का कमेंट करून. श्री स्वामी समर्थ झाल्यावर दाखवते खिचडी. ओके, तुम्हाला बोलले मी जेवताना दाखवते खिचडी, पण पाहुणे आले होते त्याच्यामुळे काय दाखवणं झालं नाही आणि पाहुण्याच्या समोर मी व्हिडिओ वगैरे करीत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने खिचडी झाली होती एकदम छान. चला तर आता मी खरकटे भांडे आहेत ना, थोडेसेच भांडे आहेत, ते घासून घेते आणि त्यानंतर मग काही नाही, झोपायचंच काम आहे. बहिणीचा फोन आला होता, तर मी म्हणलं आता अगोदर तुम्हाला बोलूया आणि आपल्या व्हिडिओचा एंड करूया आणि नंतर बहिणीला बोलूया. तोपर्यंत काय करते, भांडे घासून घेते. भांडे थोडेसेच आहे आणि आता आपल्याला इथं बेसिंग झाल्यामुळे काही टेन्शन नाही. पण सुरुवातीला काय झालं होतं माहिती आहे का, बेसिंगनं मला नाही का सवय नाही ना बेसिंगची, असं उभं राहून भांडे घासायची सवय नाही, बसून सवय होती ना मला ना, अशी पाठ दुखू लागली का नाही 8 दिवस घासता येईना गेले होते. ते म्हणले काय जमायले का नाही तुला, म्हणलं नाही जमना हो म्हणलं, माझी पाठ लई दुखायली. ते म्हणले हळूहळू सवय लागेल, म्हणले सवय लागल्या. आणि खरं तर किचन ओटा करण्याचं काम तेच होतं, पाण्यामुळं बेसिंगमुळंच, कारण माझी खूप बेजारी होऊ लागली. हात जरी धुवायचा नाही इकडून फिरून जावं लागत होतं बाहेर, आणि भांडे पावसा पाण्याचं भांडे घासावं लागत होते बाहेर, त्याच्यामुळं आतमध्ये बेसिंग केलं किचन करून. चला तर मग छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फेसबुक IDवरती सुद्धा फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त.